नमस्कार मित्र मैत्रिणींनो, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही तुझा पाहता त्रिलोकी, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमाचा आगरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कधी काळी डळमळेना, गुरु हा कामधेनू गाय भक्ता घरी दुभतसे, गुरु हा तात्काळ सोडवी गाठी लिंग भेदाच्या, असे सुंदर वर्णन संत ज्ञानेश्वर महाराजांनी गुरुबद्दल केलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपले मोठे बंधू निवृत्तीनाथ महाराज यांनाच आपले गुरु मानले होते. जुन्या काळामध्ये विद्यार्थी गुरुकुलामध्ये शिकायला जात असत आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गुरुदक्षिणा देण्याची पद्धत होती. विद्यार्थ्यांनी गुरुजींना विचारले की गुरुजी काय गुरुदक्षिणा द्यायची आहे? तेव्हा गुरुजी म्हणाले की मला अशी गुरुदक्षिणा द्या की ती आणताना कोणी पाहिलं नाही पाहिजे किंवा घेताना कोणी ती पाहिलं नाही पाहिजे. आणि असे गुरुजींनी सांगितल्यानंतर विद्यार्थी घरी निघून गेले. आषाढ महिन्यामधील शुद्ध पौर्णिमेला विद्यार्थी गुरुकुलामध्ये वापस आले. तो दिवस गुरुपौर्णिमेचा होता आणि गुरुजींनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगायला सुरुवात केली. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुकिल्ली यशाची असून गुरुकिल्ली यशाची असून हिंदू धर्मामध्ये वेद यांचे वर्गीकरण व विभाजन करणारे तसेच महाभारतासारखे अनेक ग्रंथ सांगणारे वेद व्यास यांची जयंती या दिवशी आपण व्यास पूजा करतो आणि त्यालाच आपण गुरुपौर्णिमा देखील म्हणतो. तसेच भगवान शंकराने विशिष्ट कालावधीनंतर सप्तर्षी ऋषींना आपले शिष्य बनवले. तो दिवस गुरुपौर्णिमेचाच होता आणि त्या दिवसापासूनच गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झाली असे देखील म्हटले जाते. त्यानंतर रूपांतर आयुष्यामध्ये घडवून आणणारे रूपांतर आयुष्यामध्ये घडवून आणणारे गुरुवंजने विन ते आकळेना, गुरुवंजने विन ते आकळेना, जुने ठेवणे मी पण ते कळेना, आणि मना सज्जना सद्गुरु तोची शोधून पाहे असे समर्थांनी म्हटलेले आहे. म्हणजेच काय की गुरूंनी विद्यार्थ्यांच्या शिष्यांच्या चुका दाखविल्यानंतरच शिष्यांचा अहमपणा मीपणा नाहीसा होतो आणि कोणालाही गुरु नाही करायचं. मना सज्जना गुरु जो करायचा आहे तो योग्यच गुरु केला पाहिजे असे समर्थांनी म्हटलेले आहे. त्यानंतर पौर्णिमा म्हणजे प्रकाश, पौर्णिमा म्हणजे प्रकाश. अज्ञानरूपी अंधकारामधून आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देणारे, ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारे गुरु यांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरु हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा त्रिगुणात्मक रूप आहे असे देखील म्हटले जाते. निर्विवांतपणे आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या निर्विवांतपणे आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या काही लहान थोर व्यक्तींपासून देखील आपण काही शिकतच असतो.
नाही का? आता आपलं साधच घ्या, मोबाईल मधलं काही अडचण आली, कॉम्प्युटरची काही अडचण आली तर आपण आपल्या पटकन मुलांना विचारतो, म्हणजेच ते देखील आपले गुरुच असतात. निसर्ग, निसर्गापासून, झाडांपासून, नदींपासून आपण काही शिकतो, त्यामुळे निसर्ग देखील आपला गुरु आहे. ग्रंथामधून आपल्याला इतिहासाचे आणि इतर ज्ञान मिळते, त्यामुळे ग्रंथ हेच गुरु होत. असे ग्रंथ गौतम मार्गदर्शक गौतम बुद्धांनी मार्गदर्शक गौतम बुद्धांनी सारनाथ येथे आपल्या शिष्यांना पहिले प्रवचन दिले, तो दिवस देखील गुरुपौर्णिमेचाच होता. आणि जैन धर्मामध्ये महावीर महावीरांनी व महानुभाव पंथांमध्ये चक्रधर स्वामींना व इतर धर्मांमध्ये देखील गुरूंची पूजा करण्याची, गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी Gurupurnima साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला सद्गुरूंची पौर्णिमा देखील म्हणतात. तसेच गुरु शिष्यांच्या काही जोड्या गुरूंनी त्यांना सांगितल्या. चौसष्ट दिवसात चौसष्ट कला शिकविणारे, चौसष्ट दिवसात चौसष्ट कला शिकविणारे सांदीपनी ऋषी आणि श्रीकृष्ण, शब्दभेदी भान शब्दभेदी बाण कसा ओळखावा हे सांगणारे वशिष्ठ ऋषी आणि श्रीराम. त्यानंतर कुरुक्षेत्रावर भगवद्गीता सांगणारे कुरुक्षेत्रावर भगवद्गीता सांगणारे श्रीकृष्ण आणि अर्जुनाची जोडी, राजनीतीचे ज्ञान देणारे आर्य चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य, पाण्यामध्ये जाणारी जी नाव आहे त्या नावेला जर आपण बोट जोडली, मोटर जोडली तर ती कमी काळामध्ये आपल्याला इच्छित स्थळी पोचून देते असे सांगणारे गुरु रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद अशी अनेक उदाहरणे त्यांनी आपल्याला दिली. आणि त्यानंतर मग गुरुजींनी विचारलं की का रे, काय काय गुरुदक्षिणा आणलेली आहे? तेव्हा विद्यार्थ्यांनी सांगितलं की गुरुजी, मी माझ्या आईला न पाहता गुरुदक्षिणा आणली, बाबांना न पाहता गुरुदक्षिणा आणली, आजी आजोबा काका मामा मावशी यांना न पाहता सोनं चांदी होन मोहरा पैसे अशी गुरुदक्षिणा घेऊन विद्यार्थी आले होते. पण त्यापैकी एका विद्यार्थ्यांनी म्हटलं की गुरुजी, मी काहीच गुरुदक्षिणा आणू शकलो नाही, कारण काय आहे? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही काय सांगितलं होतं, गुरुदक्षिणा आणताना किंवा घेताना कोणी पाहिलं नाही पाहिजे, आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्या खांद्यामध्ये बसलेले हे दोन चित्रगुप्त आणि माझं मन मला साक्षी होतं, ते सांगत होतं की ही गुरुदक्षिणा आपण घेत आहे, त्यामुळे मी गुरुदक्षिणा आणू शकलो नाही. परंतु मी माझ्याच गावामध्ये एक म्हाताऱ्या आजीचं दळण आणून दिलं, काही कामं केली आणि त्यामधून मी माझी गुरुदक्षिणा आणलेली आहे. गुरुजींना खूप आनंद झाला आणि त्यांनी त्याला जवळ घेतले, पाठ थोपाटली आणि आपला उत्तराधिकारी म्हणून नियुक्त केले. गुरुपौर्णिमे निमित्त माझे आईवडील, माझे सद्गुरू आणि सर्व गुरूंना माझे वंदन. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.